नमस्कार, सरिताज किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज बॅकग्राऊंड वेगळं दिसतं, याचा अर्थ आज आपण रेसिपी करणार नाही, तर आज आपण मारणार आहोत गप्पा. तर तुम्ही सगळेजण सहा सात वर्षांपासून मला फॉलो करता, त्यातले बरेच जण अगदी हक्काने वेगवेगळ्या कमेंट्स करतात. रेसिपीबद्दल तर प्रश्न तुम्ही विचारता, त्याची मी तुम्हाला कमेंटमध्ये लिहून उत्तरं कळवते, पण रेसिपीच्या व्यतिरिक्त काही असे प्रश्न असतात. तुम्ही इतकं छान कौतुकाचा वर्षाव करता, एखादी छान रेसिपी दाखवली तर अगदी मोठ्या बहिणीच्या हक्काने, आईच्या हक्काने, कधी कधी तर बहिणीच्या हक्काने तुम्ही मला सांगता की ताई असं झालं हं, आणि तितक्याच हक्काने मला प्रश्नही विचारतात जे रेसिपीच्या व्यतिरिक्त असतात. पण या सगळ्याचीच उत्तरं मला अशी कमेंटमध्ये लिहून देता येत नाहीत, म्हणून काही दिवसांपूर्वी मी पोस्ट टाकली होती की तुम्हाला जर रेसिपी व्यतिरिक्त काही वेगळे प्रश्न मला विचारायचे असतील तर ते, ते मला तुम्ही इथं विचारू शकता, त्याची उत्तरं देण्यासाठी आपण एक छोटासा व्हिडिओ करूयात. तर आज तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथं मिळणार आहेत. तर पहिला प्रश्न आहे आणि दुसराही प्रश्न बऱ्यापैकी सिमिलर आहे, मी दोन्ही प्रश्न एकत्रितच घेते. आता टीम आहे, रेसिपीची पूर्वतयारी कशी असते, शूटिंगचं प्लॅनिंग कसं होतं, एवढं सगळं करून भाज्या किराणा आणणं निवडणं हे सगळं कसं मॅनेज करता. आणि दुसरा प्रश्न आहे, जेव्हा टीम नव्हती, एकट्याने शूट करायचीस तेव्हा कसं प्लॅनिंग असायचं. तर मी दुसरा प्रश्न पहिल्यांदा घेते. तर जेव्हा टीम नव्हती त्यावेळी मी सगळं एकट्यानेच करायचे, म्हणजे याच्यात कुणाचीच इन्व्हॉल्वमेंट नव्हती. अगदी सगळ्या गोष्टी प्लॅन करण्यापासून थंबनेलसुद्धा बनवणं, तो व्हिडिओ पोस्ट करणं, कमेंट्सला रिप्लाय करणं, अगदी सगळ्या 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 गोष्टी मी एकट्यानेच करायचे. तर त्यावेळी कसं आहे ना, फार मला जास्त व्हिडिओज एकावेळी शूट करता येत नव्हते. पण मला एक माहिती होतं की जेव्हा आपण घरातून काम करतो आपल्याला तो सेल्फ डिसिप्लिन मेंटेन ठेवावा लागतो आपलं पर्सनल आयुष्य आणि आपल्या प्रोफेशनल आयुष्यामध्ये. तो मी बऱ्यापैकी जमवण्याचा प्रयत्न करायचे. आणि त्यावेळी जेव्हा माझं साधारण एक आठ दिवसांचाच कॉन्टेंट मी प्लॅन करू शकत होते एका वेळी. म्हणजे आता टीम आहे तर भरपूर कॉन्टेंट प्लॅन करता येतो, बँक बनवून ठेवता येते, पण आधी तसं व्हायचं नाही. म्हणजे जर समजा मला पुढच्या आठवड्यामध्ये सोमवारी एखादा व्हिडिओ टाकायचा आहे, सोमवार ते शनिवारपर्यंत जे काही व्हिडिओज असतील त्याचं प्लॅनिंग माझं आदल्या सोमवारपासून चालू असायचं. म्हणजे त्या रेसिपीज लिहून काढणं एक दिवशी, दुसऱ्या दिवशी आणि किंवा दोन ते तीन दिवस शूटिंगला जाणं आणि त्याच्यानंतर ते एडिट करणं आणि मग रात्री मनस्वी झोपल्यानंतर त्याचं रेकॉर्डिंग करणं, कारण मनू जागी असताना हे शक्य नसायचं. मग कधी अडीच तीन वाजायचे आणि मग थोडंसं हेक्टिक व्हायचं, पण छान वाटायचं कारण तुम्हा सगळ्यांना व्हिडिओज खूप आवडायचे. तसं माझं प्लॅनिंग असायचं, साधारण पुढच्या आठवड्याचं व्हिडिओजची बँक रेडी असायची आणि हा सेल्फ डिसिप्लिन ठेवला होता. आणि त्याचमुळं तुम्हालाही माहिती आहे मनस्वीच्या जन्माच्या दिवशीसुद्धा आपला एक व्हिडिओ पब्लिश झाला होता, कारण मी तशा पद्धतीने आधीच प्लॅन करून ठेवलं होतं.
दुसरं म्हणजे आता टीम आहे, तर टीम आहे तर कसं मॅनेज होतं, तर उलट टीम आहे तर आता काम थोडंसं कमी झालं असं म्हणणार नाही, काम तेवढंच आहे, पण आता कामाचा व्याप वाढवला आहे. कारण टीम आपण वाढवतो त्यावेळी त्याला कसं आपण युटिलाइज करून घेतोय, त्याचा कसा वापर करतोय हे सुद्धा बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता जरी टीम एवढी मोठी असली तरी पण कॉन्टेंट क्रिएट करणं, तुमच्या कमेंट्स वाचणं, त्याच्यावर कॉन्टेंट बनवणं, ते शूट करणं हे सगळं माझ्याचकडे आहे. बाकीची कामं टीम करते. आणि या सगळ्या गोष्टींचं प्लॅनिंग म्हणजे आता पूर्वी कसं एका आठवड्याचा फक्त व्हिडिओची तयारी असायची, आता जवळपास आम्ही दोन महिन्याचा कॉन्टेंट एकावेळी शूट करू शकतो. जवळपास पन्नास ते साठ व्हिडिओची बँक तयार असते. त्यामुळे कधी काही अर्जंट कुठे जायचं जरी झालं तरीसुद्धा मला व्यवस्थित जाता येतं. अशा पद्धतीने टीम प्लॅन करते. पुढचा प्रश्न आहे, तुझे आवडते कुकिंग चॅनल्स कोणते? मराठी, हिंदी, इंग्रजी, आणि कोणता क्रिएटर किंवा कोणती क्रिएटर तुला जास्त आवडते? तर पहिल्यांदा मराठीतलं सांगते. माझे मराठीतले आवडीचे चॅनल म्हणजे माझ्याही चॅनल चालू होण्याच्या आधी मी ज्यांना फॉलो करायचे ते म्हणजे मराठी किचन. खरं तर ती आता माझी खूप छान मैत्रीण आहे भाग्यश्री. आधी माझा चॅनल सुरू होण्याच्या आधी माझ्या ताईंचे चॅनल मी बघायचे, दोघीचे चॅनल तर मला आवडणारच, माझ्या बहिणी आहेत त्या. पण तेव्हा मी मराठी किचन बघायचे, मला तिचं सांगण्याची पद्धत खूप आवडायची आणि मला असं वाटायचं की कोणीतरी आपल्या आईच्या वयाची व्यक्ती तो ते व्हिडिओज करते आहे, पण तिची आई ते व्हिडिओज करायची आणि ती त्याला रेकॉर्डिंग किंवा त्याला काय म्हणतात जे काही एक्सप्लेन आहे ती रेसिपी ती एक्सप्लेन करायची. सो मला मराठी किचनचे व्हिडिओज खूप आवडतात. आणि दुसरा मराठी चॅनल आहे कुक विथ मयुरा. मला नाही माहिती मयुरा तू आता व्हिडिओज का पोस्ट करत नाहीस, पण मला तुझे व्हिडिओज खूप आवडायचे, आधीही मी खूप बघायचे, आता तर तू व्हिडिओज पोस्ट करत नाही. तुझ्यातलं काय आवडतं मला माहिती आहे, तू तुझ्या हातातले जे स्किल आहे ना, जसं की मोदक करायचा आहे, करंजीला मुरड घालायची आहे किंवा एक साधी बर्फी जरी असेल ना, त्याचं फिनिशिंग तुझं खूप सुंदर असतं आणि मला ते खूप आवडायचं, त्यासाठी मी तुझे व्हिडिओज खूप फॉलो करायचे. पण जर आता तू जर हा व्हिडिओ बघत असशील तर माझी रिक्वेस्ट आहे तू पुन्हा तुझे व्हिडिओज पोस्ट करायला सुरुवात कर. आणि हिंदीमध्ये म्हणाल तर खरं तर आधी माझ्या बहिणीचे हिंदी चॅनल्स होते, त्यामुळे मला हिंदी कॉन्टेंट जास्त रेकमेंड व्हायचा. तर मी निशा मधुलिका मॅमना बघायचे, त्यानंतर कुक विथ पारुल बघायचे, कबिताज किचन बघायचे. कुक विथ पारुल आणि निशा मधुलिका मॅम यांना मी तर भेटलेले नाही आहेत, पण कबिताज किचनला भेटण्याचा मला योग आला मागच्याच पाच सात महिन्यांपूर्वी. दिल्लीमध्ये आम्ही एका समिटमध्ये भेटलो होतो आणि मला ना तिचा चॅनल तर आवडायचाच, पण ती माणूस म्हणून मला जास्त आवडली. कारण जेव्हा आम्ही भेटलो, मी तिला बघितलं, त्यावेळी मी तिच्याकडे गेले आणि आता माझा मराठी चॅनल आहे, कदाचित तिला माहिती नसावा म्हणून मी तिला इंट्रोड्यूस करत होते की माझ्या चॅनलचं नाव काय आणि मी पुण्यामध्ये असते वगैरे. तर ती स्वतःहून मला म्हणाली की मी महाराष्ट्रात राहते आणि महाराष्ट्रामध्ये राहून जर सरिताज किचन माहिती नसेल असं कधी होणं शक्य आहे का? सो मला खूप छान वाटलं की तिने स्वतःहून माझा चॅनल माहिती अशी ओळख दाखवली. याचं कारण म्हणजे आता ती हिंदी, मी मराठी, आम्ही काही कॉम्पिटिटर नाही आहोत, पण तरीसुद्धा आपण एका मोठ्या लेवलवर असताना एखादा जर आपल्यापेक्षा कमी सबस्क्रायबर असलेला क्रिएटर आपल्याला जर भेटतोय तर स्वतःहून ओळख दाखवण्यामध्ये सुद्धा ते मोठेपण लागतं, ते असावं लागतं. आणि म्हणून मला ती क्रिएटरपेक्षा ही एक माणूस म्हणून जास्त आवडली. आता पुढचा प्रश्न, तुझा कॉन्टेंट कॉपी असतो का असं काही लोक म्हणतात, त्यांना तू उत्तर का देत नाहीस? का तू खरंच कॉन्टेंट कॉपी करतेस किंवा तू नवीन आणि वेगळं असं काय केलंस? आपल्या आयुष्यात ना कुठल्या गोष्टींना किती महत्त्व द्यायचं हे आपल्याला समजलं ना, मग ते पर्सनल आयुष्यात असो किंवा आपल्या प्रोफेशनल आयुष्यात, तुम्हाला समजलं की कुठल्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं तर तुम्ही योग्य ट्रॅकवर चाललाय असं समजायचं. मला नाही वाटत की त्या गोष्टीला तितकं महत्त्व देण्याची गरज होती, म्हणून मी कोणालाही काही उत्तर दिलं नाही. दुसरं कारण, तुम्ही सगळेजण आहात आणि हे सगळ्यात मोठं कारण आहे. दिवाळीमध्ये माझ्या व्हिडिओजला तुम्ही इतक्या सुंदर कमेंट्स केल्या होत्या, म्हणजे काही लोक असेही होते की ज्यांना माझा चॅनल माहिती पण नव्हता, पण त्यांना माझा चॅनल माहिती झाला आणि त्यांनी काही व्हिडिओज बघितले आणि मला खूप चांगल्या पद्धतीने कमेंट्स केल्या होत्या. त्याचबरोबर असे काही लोक जे मला खूप आधीपासून फॉलो करतात, माझं काम कसं आहे हे बघतायत आणि त्यांनीसुद्धा अगदी इतक्या मोठ्या मोठ्या कमेंट्स केल्या होत्या, अक्षरशः कौतुकाचा वर्षाव होत होता. म्हणजे असं वाटत होतं की इतका मोठा लोकांचा सपोर्ट आपल्यासोबत आहे. बऱ्याचदा आपण म्हणतो ना आनंदाश्रू येतात, त्या कमेंट्स वाचून लिटरली असं आनंदाश्रू येत होते मला. सारखं मी उघडून प्रत्येक कमेंट आली की वाचायचे आणि खूप छान वाटायचं. आणि त्यावेळी वाटायचं की तुम्ही सगळे माझ्यासोबत आहात आणि खरंच वाटायचं की इतकी छान लोकं माझ्या पाठीशी आहेत. आणि माझी आई आणि सासूबाई त्याचवेळी माझ्यासोबत एकत्रच आम्ही सगळे होतो. त्यावेळी माझी आई आणि सासूबाई म्हणाल्या, हे तू कमावलंयस, त्यामुळं मला कुणालाही कसलंही उत्तर देण्याची गरजच पडली नाही आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे खूप मनापासून आभार. आता तुमचा पुढचा प्रश्न आहे, मग तुम्ही नवीन काय केलं? तर जेव्हा मी यूट्यूबवर आले ना दोन हजार अठरामध्ये, त्यावेळी ऑलरेडी खूप सारे क्रिएटर्स आलेले होते. म्हणजे आपण म्हणतो ना की मी उडीच उशिरा मारली होती. तर माझ्या मते जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट करायला सुरुवात करता त्यावेळी अगदी थोडे थोडकेच लोक आहेत, तर त्यावेळी तेवढा स्ट्रेस नसतो त्या कामाचा. पण डेफिनेटली वेगळे चॅलेंजेस असतात. पण ज्यावेळी तुम्ही ज्या कामामध्ये सुरुवात करता आणि ऑलरेडी हजारो लोक तिथं आहेत, तर तुम्ही नवीन काय करणार हे आपल्याला मोठा पडलेला प्रश्न असतो. कारण तुम्ही जर काही नवीन केलं तर तुम्हाला लोक ओळखणारे असतात. हे मला कळून चुकलं होतं की जर मला इथे हे ॲज अ करिअर म्हणून बघायचं आहे तर मला डेफिनेटली काहीतरी नवीन आणि आउटस्टँडिंग करावं लागणार आहे. एक तर दोन हजार अठरामध्ये मी जेव्हा यूट्यूब चॅनल सुरू केलं ना, माझी स्वतःचीच इच्छा नव्हती की यूट्यूबवर काम करावं, पण माझ्या बहिणीने फोर्स केला एक महिन्याचा ट्राय करायचं म्हणून हे चॅनल मी सुरू केलं. आणि तुम्हा सगळ्यांना इतकं छान माझं कॉन्टेंट आवडला की अगदी वीस ते पंचवीस दिवसामध्ये मॉनिटायझेशन चालू झालं, मला चांगलं पेमेंट पण यायला लागलं. पण मला एक माहिती होतं की हे काय अगदी कन्सिस्टंट असंच राहणार नाही, फ्लक्च्युएट होत राहणार. त्यामुळं माझा जॉब मी सोडलेला नव्हता. अगदी आठ नऊ हजाराची माझी शिक्षकेची नोकरी होती, पण मी ती सोडली नाही. मी दोन्ही सायमल्टेनियसली करत होते. आणि त्यावेळी मला मी प्रेग्नंट होते, त्यानंतर मनस्वी लहान होती, त्यामुळं पहिले सुरुवातीचे दीड ते पावणे दोन वर्ष मला फार काही नवीन करता आलं नाही. पण त्यानंतर मला माहिती होतं की काहीतरी नवीन करायचं आहे आणि ते वर्षभर डोक्यात होतं, पण तसं जमत नव्हतं. मग जेव्हा माझा चॅनल एक दोन तीन महिन्याचा झाला होता त्यावेळी मी दिवाळीचे काही व्हिडिओज पोस्ट केले होते आणि त्यावेळी ना रव्याचे लाडू मी दाखवले. त्यावेळी ना वाटी वाटीनेच सगळे दाखवायचे, कुणी असं वजन बिजन कोणी दाखवत नव्हतं. तर त्यावेळी मी पण वाटीच्या प्रमाणामध्ये रव्याचे लाडू दाखवले. एक कमेंट आली मला की तुमचं बघून आम्ही दहा किलोचा रवा वापरून लाडू केले आणि सगळं बिघडलं. खरं तर चूक त्यांचीही होती की त्यांनी एवढूसं वाटीचं प्रमाण घेऊन दहा किलो प्रमाणात लाडू केले, त्यामुळे थोडं जजमेंट काय भरपूर जजमेंट बिघडणार. पण माझी पण कुठेतरी जबाबदारी होती की हा प्रश्न सॉल्व्ह झाला पाहिजे. सुरुवातीला मला वेळ नव्हता, त्याच्यावर काय करायचं हे मला सुचलं नाही. पण साधारण एक दीड दोन वर्षांनी मनस्वी थोडी स्टेबल झाली, त्यावेळी म्हटलं आपण काहीतरी करूयात आता. आणि मग त्यावेळी माझ्या डोक्यात विचार आला की आपल्याला जी कमेंट आली होती ती अजून माझ्या डोक्यात घोळतच होती की यावर काहीतरी करावं. आणि म्हणूनच माझ्या डोक्यात आलं की आपण वाटीचं प्रमाण दाखवूच यात, पण त्याचसोबत वजनी प्रमाणसुद्धा दाखवू, जेणेकरून ज्यांना वजनी प्रमाणामध्ये असं मोठ्या प्रमाणात करायचं त्यांना ते सोपं जाईल. आणि मग मलाही वजनी प्रमाणात करायची सवय नव्हती, पुस्तकांमध्ये सुद्धा वाटीचंच प्रमाण असतं, अख्ख्या यूट्यूबवर सगळेजण वाटीचं प्रमाण दाखवत होते. तर त्यावेळी मग मी ठरवलं की जे जे पदार्थ असे केले जातात त्या सगळ्याचं कॅल्क्युलेशन करून वाटीचं आणि वजनीचं प्रमाण करून राऊंड फिगर करूयात आणि मग ते व्हिडिओज पोस्ट करू. आणि त्यासाठी मी खरं सांगते हे सोपं नाही आहे, हे सगळं प्रमाण अगदी व्यवस्थित जमवून आणणं. आणि मग त्यासाठी मी मनस्वी झोपली की डोकं शांत ठेवून सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट करायचे, असं आठ नऊ दिवस रात्रभर माझं चालायचं. मग त्यानंतर जाऊन मी ते व्हिडिओज पोस्ट केले आणि तेव्हा खरी सरिताज किचनची ओळख निर्माण झाली. कारण ते व्हिडिओज पण सगळ्यांना खूप आवडले, कारण सगळ्यांच्याच कन्व्हिनियंटसाठी ते व्हिडिओज तयार केलेले होते. आणि आत्तासुद्धा मला बऱ्याच जणी स असं समोरून भेटल्या किंवा कमेंटमधून सांगतात की तुम्ही ते वजनी वाटी देताना ते आम्हाला खूप उपयोगी येतं, कारण शिवाय तुमचं जे काही प्रमाण सांगण्याची पद्धत आहे ती खूप चांगली वाटते. म्हणे की आम्ही कुठलाही पदार्थ करताना दहा पंधरा व्हिडिओज बघतो, पण शेवट शिक्कामोर्तब त्याच्यावरच होतो जेव्हा आम्हाला तुमच्याकडून तो व्हिडिओ मिळतो. सो मला वाटतं की ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि तुम्हा सगळ्यांचे त्यासाठी खूप मनापासून आभार, कारण हे सगळं सांगणं, कौतुक करणं यासाठी सुद्धा मोठं मन लागतं, ते तुमच्या सगळ्यांकडे आहे. दुसरं म्हणजे हे झालं वजनी वाटी प्रमाण. मग त्यानंतर बऱ्याच क्रिएटर्सनी वजनी वाटीवर काम करायला सुरुवात केलं, पण छान आहे ना, आपल्यामुळे एखादा छान कॉन्सेप्ट चालू झाला तर काय हरकत आहे.
त्यानंतर दुसरं म्हणजे आता मा मला असंच एकदा लॉकडाऊननंतर हळूहळू जेव्हा सगळं रिलीज व्हायला सुरुवात झाली होती तेव्हा एक कमेंट आली होती की ताई माझा आणि माझ्या नवऱ्याचा जॉब गेला आहे, तुझ्याकडे काही काम असेल तर मला दे. मी स्वतःच त्यावेळी एकटी सगळं करत होते, मला अजिबातच आयडिया नव्हती की टीम कशी क्रिएट करायची वगैरे वगैरे. आणि मग त्यावेळी माझ्या डोक्यात आलं की ठीक आहे, मी काम नाही देऊ शकत, पण माझा केटरिंगचा एक्सपिरियन्स मी माझ्या व्हिडिओजमार्फत शेअर करू शकते. त्यामुळं मी फक्त चिकन बिर्याणीचा व्हिडिओ बाबा, कारण बिर्याणीच्या ऑर्डर घ्यायला सोप्या पडतात ना, म्हणून मी तो व्हिडिओ फूड बिझनेस कसा करायचा या अनुषंगाने पोस्ट केला. तो इतका चालला, सगळ्यांना इतका आवडला आणि बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई आम्हाला असेच व्हिडिओज बघायचे आहेत. आणि फूड बिझनेस सिरीजचे आपण पन्नास एपिसोड्स पूर्ण केले. आणि मला नाही वाटत त्याआधी यूट्यूबवर फूड बिझनेस वगैरे करण्याच्या दृष्टीने कुठलेही व्हिडिओज पोस्ट झाले होते. सो ही ही एक दुसरी नवीन गोष्ट आपण सुरू केली. त्यानंतर मला कळलं की आता मला नवीन देता येतं आहे काही काही, मग मी अजून विचार करू लागले. आता जे रोजच्या आयुष्यामध्ये जे चॅलेंजेस येतात की मुलांच्या शाळेच्या डब्यात काय द्यायचं, मला माहिती आहे हिंदीमध्ये सुद्धा श शाळेच्या डब्यासाठी सहा पदार्थ, स्नॅकचे सहा पदार्थ, डब्याचे सहा पदार्थ असे व्हिडिओज होते. पण आजकाल चॅलेंज काय असतो जो मला यायचा की पार्थला डब्यात देताना स्नॅक द्यावा लागायचा, लंच टिफिन द्यावा लागायचा, मग त्याचं कॉम्बिनेशन काय. आणि चार वर्षांपूर्वी शाळेचा डब्बा ही सिरीज सरिताज किचनने सुरू केली आणि ज्यामध्ये आपण मुलांना देतानाचे दोन डबे कसे असावेत हे कॉम्बिनेशन चालू केलं. त्यानंतर थाळी सिरीज नवीन चालू केली. आता मी म्हणणार नाही की पूर्वी थाळ्या नव्हत्या, येस बरेच थाळीचे व्हिडिओज होते, पण फेस्टिवल थाळी, दिवाळीची थाळी, अमुक थाळी, दसऱ्याची थाळी, तमुक थाळी असे असायचे. पण रोजच्या जेवणाचा प्रॉब्लेम कोण सोडवणार? मग म्हणलं चला बाकीचे सगळे फेस्टिवल तर करतातच आहे, मी पण करते, पण यावर सुद्धा सोल्युशन काढूयात आणि रोजच्या जेवणाची थाळी ही सिरीज सुरू झाली. त्याच्यानंतर अजून बरेच उपक्रम सरिताज किचनने सुरू केले. दिवाळीच्या ऑर्डर्स कशा घ्यायच्या, त्याचं कॅल्क्युलेशन कसं काढायचं, या गोष्टीसुद्धा सरिताज किचनने सुरू केल्या, ज्या आधी अजिबातच अशा पद्धतीचे व्हिडिओज यूट्यूबवर नव्हते. आणि याच्यातली सगळ्यात चांगली घडलेली गोष्ट कुठली आहे माहिती आहे? कोरोनामध्ये ज्या ज्या बायकांचा किंवा ज्यांचा ज्यांचा जॉब गेला होता त्यांनी स्वतःचे स्नॅक सेंटर्स चालू केले. त्यानंतर बऱ्याच बायकांनी घरून ऑर्डर घ्यायला सुरुवात केली. बऱ्याच जणी सुगरणी होत्या, सगळं यायचं, पण त्याचं प्रमाण कसं कॅल्क्युलेट करायचं, त्याची ऑर्डर घेताना प्रॉफिट कसं काढायचं, या सगळ्या गोष्टी त्यांना माहीत नसल्यामुळे त्या काही करू शकत नव्हत्या. आणि या सिरीजमुळं जवळपास चारशेपेक्षा जास्त महिलांनी, म्हणजे मला माहिती असलेल्या, स्वतःचा फूड बिझनेस सुरू केला. हे तर भारतातलं झालं, पण भारताबाहेरसुद्धा दुबईमध्ये असेल, कॅनडामध्ये असेल, ऑस्ट्रेलियामध्ये असेल किंवा अजून कुठे बऱ्याच महिलांनी तिथे बसून, म्हणजे भारताच्या बाहेर राहून आपल्या भारतीय लोकांसाठी, मग ते फेस्टिवल असेल किंवा पार्टी असेल, अशा ऑर्डर्स घ्यायला सुरुवात केली. माझ्याकडे भरपूर ईमेल्स येतात की आम्ही तिथे आहोत ताई आणि मग तू सांगतेस, मग आम्हाला ते प्रमाण खूप आवडतं, मग त्यांची काही क्वेरी असेल तर ते मला ते ईमेल करून विचारतात. अशा पद्धतीने सरिताज किचनने बऱ्याच नवीन गोष्टींवर सुरुवात केली. अजूनही तुम्ही बघाल तर अजून बऱ्याच नवीन गोष्टी आम्ही घेऊन येणार आहोत. आणि मला अजून एक गोष्ट सांगायची आहे, तुम्ही एक क्रिएटर असाल किंवा फक्त यूट्यूबवर क्रिएट नाही करत पण फक्त बघत असाल, कॉन्टेंट कन्झ्युम करत असाल, तर मला एक सांगायचं आहे की यूट्यूब आता असा प्लॅटफॉर्म झालेला आहे की जो आपल्या क्रिएटर्सला कुठल्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओज कर केले पाहिजेत, कसे केले पाहिजेत या सगळ्या गोष्टीची व्यवस्थित माहिती देतो. तुम्ही जर एक क्रिएटर असाल ना तर या गोष्टी आवर्जून फॉलो करा. अगदी यूट्यूब तुम्हाला सगळ्या गोष्टींचा गायडन्स देत असतं, तुमच्या ॲपमध्येच त्या सगळ्या गोष्टी असतात. आम्हाला यूट्यूबकडनं बऱ्याच गोष्टी समजतात की आता हा ट्रेंड चालू आहे, तुम्ही याच्यावर काम करा, आता तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओज पोस्ट करायला सुरुवात करा कारण शॉर्ट्स व्हिडिओज लोकांना बघायला जास्त आवडतात, व्हर्टिकल फॉर्मॅटवर काम करा आणि त्यानंतर तुम्ही लाईव्ह स्ट्रीमिंग करा किंवा तुम्ही या टॉपिकवर कॉन्टेंट बनवा कारण आत्ता लोकांना हा टॉपिक जास्त आवडतो, या टॉपिकवर व्हिडिओज बघायला जास्त आवडतील. अशा पद्धतीने यूट्यूब आपल्याला गाईड करत असतं. मग ते नोटिफिकेशनद्वारे किंवा वेगवेगळ्या ईमेल्सद्वारे आपल्याला ते गाईड करतं. किंवा माझा ऑडियन्स मला कमेंट करून सांगत असतो की बाबा ताई आम्हाला याच्यावर याच्यावर व्हिडिओज करायचे आहेत आणि मला वाटतं की खूप सगळ्या कॉमेंट्स त्या अनुषंगाच्या आहेत, तर डेफिनेटली मी त्याच्यावर काम करायला सुरुवात करणार. तर तुम्ही एक क्रिएटर असाल तर मी खूप आवर्जून तुम्हाला सांगेन की यूट्यूब तुम्हाला ज्या ज्या इन्स्ट्रक्शन्स देत असतं किंवा जे जे नोटिफिकेशन्स यूट्यूबकडून येतात ते आवर्जून फॉलो करा, बघा तुम्हाला नक्की फरक जाणवेल. पुढचा प्रश्न आहे, तुमचे मिस्टर उत्कर्ष तुम्हाला कसे मदत करतात? यूट्यूब जर्नी, फायनान्स, मार्गदर्शन इत्यादी. तर आम्ही दोघं ना कसं आहे माहिती का, फायनान्सच्या बाबतीतलं सांगायचं ना, आम्ही दोघं पहिल्यापासून असे, आत्तासुद्धा मी फायनान्शियली इंडिपेंडंट आहे, ते सुद्धा आहेत. पण लहान सहान गोष्ट जरी घ्यायची असली की नाही, मी असो किंवा ते असो, आम्ही एकमेकांना विचारतो. अगदी साधा एखादा टी शर्ट जरी घ्यायचा असलं की मला किंवा त्यांना तरी आम्ही विचारतो की हे घेऊ का. म्हणजे असं नाही की बाबा आपल्याकडे आता पैसे आहेत तर मी घेऊ शकते आरामात, पण मला असं वाटतं की विचारलं पाहिजे, त्यांनाही वाटतं विचारलं पाहिजे. असं आम्ही छोटे मोठे काय सगळेच डिसिजन एकमेकांना विचारून घेतो. फायनान्सबद्दल मार्गदर्शन म्हणाल तर आत्ता जे यूट्यूब चॅनल आहे, आपला सगळा कामाचा जो पसारा आहे त्याचं फायनान्स बऱ्यापैकी ते बघतात. फक्त मी आपण म्हणतो ना ओव्हरलुक करतो की माहिती असावी म्हणून, पुढे जाऊन जर मला कधी काही करावं लागलं, ते अवेलेबल नाही आहेत तर मला कुठली अडचण यायला नको म्हणून मी ओव्हरलुक पण करत असते. पण बऱ्यापैकी याचं सगळं फायनान्स ते मॅनेज करतात. दुसरं म्हणजे कसा सपोर्ट मिळतो हे मी बऱ्याच व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे. अगदी मी जॉब करत नव्हते तेव्हासुद्धा आणि आत्तासुद्धा मी करते तेव्हासुद्धा मला त्यांनी एकच सांगितलं होतं, तुला जे करायचं ते तू कर, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, फक्त मला एकदा सांगशील हं की मी हे हे करते म्हणून, आणि ते मी सांगतच असते. या पद्धतीचा विश्वास आपल्या बायकोला जर आपण दिला ना, मी काय म्हणते एक वेळ मदत करू नका पण फक्त म्हणा की माझा तुझ्यावर विश्वास आहे, तू जे करतेस ते बरोबर आहे, मला फक्त सांग, तरीसुद्धा ती बाई काय करू शकते तुम्ही इमॅजिन नाही करू शकणार. आणि मला वाटतं याची प्रचिती मला आलेली आहे. अशा पद्धतीने माझा नवरा मला मदत करतो. पुढचा प्रश्न आहे, एवढं सगळं सांभाळून मुलं यांना वेळ कसा देतेस, मग मुलांचा अभ्यास, खेळ वगैरे हे सगळ्या गोष्टी.
तर जेव्हा मी एकटी होते त्यावेळी खरं तर मला हे खूप अवघड जायचं आणि मनू तर अगदी बाळ होती, त्यामुळं अजूनच जास्त जबाबदारी होती आणि अगदी सगळा वेळ मला पूर्णपणे नऊ ते सहा काम करता यायचं नाही. थोडा वेळ काम, परत दुपारच्या वेळी मनस्वी, परत जेव्हा वेळ मिळतो तेव्हा काम, अशा पद्धतीने मी याला मॅनेज करायचे. आता टीम आहे, तर टीम असताना सुरुवातीला खरं तर सुचलं नाही की कसं काय मॅनेज करायचं, कारण आपण जेव्हा इतरांवर सोपवतो त्यावेळी जरा अवघड जातं. पण आता सगळं छान आहे. आधी वाट आधी आठ साडेआठ नऊ व्हायचे, पण आता मी सेल्फ डिसिप्लिन ठेवलेला आहे की सहा वाजल्यानंतर काम करायचंच नाही. अगदी एखादं शूट लांबलं तर ठीक आहे, शूट थांबवता येत नाही, पण जर बाकीचे काही कामं असतील तर सहा वाजता कंपल्सरी घरी जायचं. मनस्वीचा फार अभ्यास घ्यावा लागत नाही, पार्थ पार्थचा जरा घ्यावा लागतो, पण आता त्याला पण छान ट्युशन टीचर मिळालेली जे त्याचे कॉन्सेप्ट्स क्लिअर करते. पण तरीसुद्धा घरी आल्यानंतर थोड्या गोष्टी आम्ही समराईज करतो की काय चाललं आहे, कसं चाललं आहे, कुठे काय प्रॉब्लेम आहे का, आणि आम्ही दोघांनी विषय वाटून घेतलेले आहेत. मी पार्थला मॅथ्स शिकवते आणि उत्कर्ष इंग्लिश आणि सायन्स शिकवतात. तू पदार्थ बनवतेस ते आधी किती वेळा करून पाहतेस? तर जे आपले हाताखालचे पदार्थ असतात, जे आपल्या आई, आजी, काका, काकू, मावशी वगैरे या सगळ्यांनी आपल्याला शिकवलेले असतात ना, असे पदार्थ जर मी खूपदा बघितलेले आहेत, खूपदा घरी केलेले आहेत, तर ते तुम्हाला दाखवण्यासाठी मला कुठल्याही प्रॅक्टिसची गरज पडत नाही. फक्त डोक्यामध्ये विचार असतात की हा पदार्थ करताना जर हे चुकत असेल तर मग त्यावर मला टिप्स सांगणं गरजेचं आहे. या गोष्टी फक्त लक्षामध्ये ठेवून मी व्हिडिओला सुरुवात करते. आणि जर एखादा पदार्थ असा आहे की जो मी खूप केलेला नाही आहे, पण बऱ्यापैकी मी केलेला आहे पण खूप जास्त प्रॅक्टिस नाही, तर अशा वेळी मी एकदा घरी कर करून बघते की त्याच्यामध्ये काय अडचणी येऊ शकतात आणि मग त्या पद्धतीने मी त्याच्यावर व्हिडिओ करते. पण एखादा असा पदार्थ असेल की हार्डली म्हणजे मी कधीतरी एकदाच केला आणि मला तो नीट जमत नाही, तर मी दोन ते तीन वेळा त्याच्यातली प्रॅक्टिस करते. बऱ्याच रेसिपीज अजून आहेत की ज्या मी स्वतः अजून परफेक्ट करायला शिकले नाही असं मला वाटतं, त्यामुळे मी आता मी अजून त्या तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या नाही आहेत. मग अशा पदार्थांना मी एकदा ट्राय करते, दोनदा ट्राय करते काही गॅपनी, आणि मग लक्षात यायला लागतं की याच्यामध्ये काय चु चुकू शकतं, मागच्या वेळी माझ्याकडनं काय गडबड झाली होती, आणि म्हणजे मग त्यावर व्हिडिओ करताना अगदी इन डिटेल समजावून सांगताना मला ते सोपं जातं, कारण मी स्वतः त्या अडचणी फेस केलेल्या असतात, त्यामुळं मला ते तुम्हाला सांगणं सोपं पडतं. तर आता पुढचा प्रश्न बघूयात. तुम्ही सकाळी किती वाजता उठता, सुरुवात कशाने होते, तुमच्याकडे कामाला बाई आहे का, स्वयंपाकाला बाई आहे का? तर मी सकाळी साडेपाच वाजता उठते, मॅक्सिमम साडेसहा, त्याच्यावर आम्ही झोपू नाही शकत. अगदी रविवार असला तरीसुद्धा मला सहा ते साडेसहाच्या वर झोप येत नाही, आम्ही दोघं पण. कारण माझ्या लहानपणी मला आठवतं आहे आई साडेपाच वाजताच उठवायची गावाकडे, म्हणजे त्यावेळी तर आईचं होतं की साडेसहा वाजता सगळ्यांच्या आंघोळी झाल्या पाहिजेत असा आईचा नियम होता.
त्यानंतर मी जॉब करायचं त्यामुळे लवकर उठावंच लागायचं. नवरा डिफेन्समध्ये होता, तिथं तर काय कधी चार वाजता म्हटलं तरी चार वाजता उठायचं, सगळी तयारी करायची. असं असल्यामुळं मला अजूनही लवकर उठायची सवय, इवन आमच्या दोघांना पण. रविवारी पण आम्ही साडेसहाच्या वर म्हटलं की असं वाटतं नाही झोपू शकत, बस झालं. आणि दुसरं म्हणजे सुरुवात कशाने होते, तर सुरुवात चहाने होते. किती सोडायचं ठरवलं तरी तो चहा काही सुटत नाही. त्यानंतर तिसरा प्रश्न तुमचाच आहे की स्वयंपाकाला बाई आहे का आणि कामाला बाई आहे का? तर हो, माझ्याकडे घरकाम करण्यासाठी मदतनीस येतात, त्याचबरोबर स्वयंपाक करण्यासाठी सुद्धा सात आठ महिन्यांपासून ताई येतात. आधी माझ्याकडे स्वयंपाक करण्यासाठी ताई नव्हत्या, पण मध्ये मला खूपच हेल्थ इश्यूज झाले होते. मग शूट करून या आणि मग परत घरी जाऊन स्वयंपाक करा, मग खूप दमाला व्हायचं, मग बाहेरून ऑर्डर करणं फार वाढलं होतं, कारण सिच्युएशनच तशी होती. त्यामुळं मग आम्ही स्वयंपाकाला ताई ठेवल्या, ज्या खूप सुंदर स्वयंपाक करतात. आणि याचा मला अजून एक काय फायदा झाला आहे माहिती आहे का, सारखं सारखं आपण जेव्हा स्वयंपाक करतो ना त्यावेळी आपल्याच हातचे पदार्थ आपल्याला खावेसे वाटत नाहीत. मग ज्यावेळी असं कोणीतरी छान असं गरम गरम आयता स्वयंपाक करून ठेवलेला असतो ना, त्यावेळी घरी गेल्यावर मला बरं वाटतं. अगदी एक जरी पोळी आणि भाजी खाल्ली तरीसुद्धा ते सॅटिस्फॅक्शन मिळतं. पुढचा प्रश्न वाचूया. शिट्टी वाजली रेचा अनुभव कसा होता? अतिशय सुंदर होता. मी आत्तापर्यंत याआधीसुद्धा दोन तीन शो शोज केलेले आहेत आणि शिट्टी वाजली रेमध्ये तर खूप धमाल आली. अगदी सकाळी नऊ वाजता मी तिथं पोहोचले होते, रात्री दोन अडीचपर्यंत शूट चालू होतं, पण ते शूट संपलं कसं हेच समजलं नाही. आणि पहिल्यांदा वाटतं आपल्याला की कसे असतील, कारण मी स्टार प्रवाहावर पहिल्यांदाच काम करत होते, वाटत होतं की कसे असतील काय, पण सगळेजण अतिशय फ्रेंडली होते आणि त्यात आपले डी पी दादा होते, बाकीचे सुद्धा कलाकार होते जे मला ओळखत होते, त्यामुळं खूप धमाल आली. कसं शूट संपलं आमच्या मलाच कळलं नाही, इतका सुंदर अनुभव होता. पुढचा प्रश्न आहे, तुला कोणतं आयुष्य आवडतं, डिफेन्समधलं की आत्ताचं यशस्वी यूट्यूबरचं? तर डेफिनेटली याच्यात वादच नाही आहे, मला डिफेन्समधलं आयुष्य जास्त आवडलं आवडलं जगायला. आत्ता जर मला कोणी म्हणलं की तुला तिकडे जाऊन राहायचं आहे अगदी पहिल्यासारखं, तर मी एका पायावर तयार होईल, कारण ते आयुष्य जगताना ना एक वेगळीच मजा असते, थोडंसं चॅलेंजिंग आयुष्य असतं. आणि मग ते नवऱ्यासोबत राहत असू किंवा नवऱ्याच्या नवरा आपला गेलाय पोस्टिंगवर आणि आपण घरी राहत असू, ते एक वेगळंच आयुष्य असतं, एक वेगळाच आनंद असतो त्याच्यामध्ये. कारण आपण काहीतरी स्पे म्हणजे मी नाही पण माझा नवरा काहीतरी असं खास स्पेशल करतो याचा एक अभिमान असतो आपल्याला, आणि त्यामुळं ते लाईफ जग जगण्यात एक वेगळीच मजा असते. आत्ता ज्या फौजी वाईफ्स असतील किंवा ज्यांनी रिटायरमेंट घेतली असेल त्यांना जाणीव होत असेल की आपण जे करतोय ना ते खूप भारी आहे, आणि रिटायरमेंट घेतल्यानंतर ते जाणवायला लागतं की अरे यार आधीचं आयुष्य खूप भारी होतं. पुढचा प्रश्न वाचूया. तुमचा पदार्थ बिघडून कधी पंचायत झाली आहे का? तुमच्या घरी तुम्ही केलेला कोणता पदार्थ आवडतो? दमल्यानंतर हातामध्ये ताट कोण आणून देतं? हॉटेलमध्ये गेल्यानंतर आस्वाद घेता की चिकित्सा असते?
तर पदार्थ बिघडून पंचायत लग्न झाल्यानंतर जेव्हा मी नवीन नवीन बऱ्याच गोष्टी ट्राय करायचे तेव्हा बऱ्याचदा झालेली आहे आणि माझ्या मते ते आपण चुकतो, बिघडतं, त्यातूनच शिकतो आणि मग ते परफेक्शन यायला सुरुवात होते. त्यामुळं बऱ्याचदा झालं आहे, पण शूट करताना असं खूपदा नाही झालं, म्हणजे असं पदार्थ चुकला नाही. आता मध्ये केकच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं होतं, मी तो व्हिडिओ पण पोस्ट केला होता की काय चूक झाली. पण एकदा ढोकळा करताना काय झालं होतं, माझ्याकडे नवीनच ढोकळ्याचं स्टीमर होतं, दोन प्लेट्स होत्या आणि त्याच्यामध्ये मी ढोकळ्याचं बॅटर टाकून दोन्ही प्लेट्स स्टीमिंगला लावल्या. मला लक्षात नाही आलं की काय गडबड होईल. जेव्हा तो ढोकळा स्टीम झाला, वरचा ढोकळा तर छान होता पण खालच्या प्लेटमधला ढोकळा सगळा एकमेकांना चिकटून बसला वरच्या प्लेटला आणि तो तुटून निघाला. छान सगळं खाण्याजोगं होतं पण असं झालं, त्यामुळं मी तो व्हिडिओ पोस्ट करू शकले नाही. तर बिघडून पंचायत झाली नाही, पण अशा सिली मिस्टेक्समुळं पंचायत झालेली आहे. तुम्ही केलेला कोणता पदार्थ घरी आवडतो? मी केलेले बरेच पदार्थ घरच्यांना आवडतात. माझ्या नवऱ्याला मी केलेला कुठलाही नॉनव्हेजचा प्रकार आवडतो. त्यानंतर बिर्याणीचे प्रकार खूप आवडतात. म्हणजे बिर्याणी म्हणजे माझ्या घरचे म्हणतात तू बिर्याणी एक्सपर्ट आहे, कारण मी खरं सांगते मी डोळे झाकूनसुद्धा बिर्याणी करू शकते, कारण मी आधी ऑर्डर घ्यायचे तर मला इतकी प्रॅक्टिस आहे. त्यानंतर मी केलेली पावभाजी, मी केलेलं सांबार माझ्या सासूबाईंना खूप आवडतं. त्यानंतर बरेच पदार्थ आहेत, मुलांना पण माझ्या हातचे बरेच पदार्थ आवडतात. अगदी सगळेच म्हणणार नाही मी, कारण मुलांना हळूहळू टेस्ट डेव्हलप व्हायला वेळ द्यावा लागतो, पण मुलांना सुद्धा बरेच पदार्थ आवडतात. कधी कधी नवीन ट्राय करते तर ते जास्त आवडतात. आणि हातामध्ये आयतं ताट कोण आणून देतं, तर डेफिनेटली हातामध्ये सकाळी चहा माझा नवरा देतो, पहिला चहा. आणि त्यानंतर माझी आई जेव्हा असते त्यावेळी प्रत्येकाची आई देतेच हातामध्ये, अगदी चहापासून जेवणापर्यंत सगळंच, जेव्हा आपण दमलेलं असतो. पण माझ्या सासूबाईसुद्धा बऱ्याचदा जेव्हा मी घरी काम करत असते त्यावेळी असं गरम गरम कधी पोहे, कधी उपीट, कधी असं जेवणाचं ताट आणून देतात. आणि हे खूप खरं आहे, मी उगाचच सांगायचं म्हणून सांगत नाही आहे. आणि आमच्या कामवाल्या ताई पण आहेत, कधी कधी तर मी दमलेले असले तर मी काही न सांगण्याच्या आधीच असं चहा किंवा एखादं काहीतरी असं छान गरम गरम असेल तर हातात आणून देतात. तर अशा प्रकारे आज आपण इथं बऱ्याच प्रश्नांवर मी उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आहे, तरीसुद्धा बरेच प्रश्न राहिलेले आहेत. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी अगदी सगळेच प्रश्न घेतले नाहीत, पण डेफिनेटली जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा उरलेले प्रश्न घेऊन आपण अजून एक भाग करण्याचा नक्की प्रयत्न करूयात. तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.